तर नमस्कार सगळ्यांना, आज मी आलेली आहे जयबाबा मार्केट, पिंपरी, पुणे येथे. समोर तुम्ही हे शॉप पाहत असाल, श्री खेतेश्वर ब्युटी सेंटर, होलसेल विक्रेते व रिटेल. यांच्या इथे मेकअपचे सामान, beauty product, jewellery, bangles box, makeup box अगदी होलसेल दरामध्ये मिळत आहे. तर चला पाहूया इथे काय काय कलेक्शन आहे. नमस्कार दीदी, आपल्या दुकानाचं नाव आणि पत्ता सांगता का?
Kheteshwar beauty centre, Jai Baba market, main Pimpri.
तर आपल्या इथे काय कॉस्मेटिक्सचे प्रकार आहेत दाखवता का?
फॉरेवर 52 आहे, हुडा ब्युटी आहे आणि मॅक पण आहे. आणि प्लस आपल्याकडं फॉरेवर 50वरती आपल्याला डिस्काउंट भेटेल. पार्लरसाठी पाहिजे असेल तर 30% या 25% भेटून जाईल तुम्हाला, कारण पार्लरचे आपल्याकडे सगळे प्रोडक्ट अवेलेबल आहेत. प्लस PSC पण भेटून जाईल. प्लस तुम्हाला शुगर पाहिजे, नास पाहिजे, आपल्याकडे सगळं ओरिजिनल भेटून जाईल.
सगळ्या ब्रँडचे मिळतात का आपल्याकडे?
हो सर, प्रॉपर ब्रँडचे भेटून जाईल तुम्हाला.
ठीक आहे. आणि काय प्राइस आहे?
प्रत्येकाची प्राइस वेगवेगळी आहे. तुम्ही फॉरेवर 52 घेतलं तर तुम्हाला हे वाला साधावाला अल्टर बेसवाला जो आहे 1050 आहे. आणि तुम्ही प्रोमध्ये घेत असाल तर तो तुम्हाला 1650 आहे. याच्यावरती तुम्हाला डिस्काउंट भेटून जाईल. पार्लरसाठी बेस्ट आहे. आणि प्लस आता मेकअप आर्टिस्टसाठी जर यूज करायचं म्हणलं तर हा फॉरेवर 52 आणि PSC हा ब्रँड छान आहे.
म्हणजे विविध प्रकार आहेत का फाउंडेशनचे आपल्याकडे?
हो, भरपूर आहेत. ओजी पण आहे आपल्याकडे, नार्स आहे, नंतर इनसाइड भेटून जाईल, पिलग्रीम भेटून जाईल. जर तुम्हाला नॉर्मल प्राइसमध्ये पाहिजे असेल तर आपल्याकडे ब्ल्यू हेवन आहे, इनसाइट आहे, ओलिव्हिया आहे, स्विस ब्युटी, हा सगळे प्राइस भेटून जातील.
आणि त्याच्यावर आपल्याला डिस्काउंट पण मिळेल का?
हा, सगळ्यांवरती डिस्काउंट भेटेल. प्रत्येकाची वेगवेगळी तुम्हाला MRP वरती डिस्काउंट भेटून जाईल.
आणि होलसेल रेटमध्ये आहेत ना?
हा, होलसेल रेटमध्ये भेटून जाईल.
पाहू शकता किती फाउंडेशन आहे त्यांच्याकडे. विविध अशा विविध प्रकारच्या ब्रँडचे यांच्याकडे फाउंडेशन आहेत आणि प्रत्येक ह्याच्यावर तुम्हाला डिस्काउंट सुद्धा मिळणार आहे.
आपल्याकडे रेकॉर्ड पण भेटून जाईल. प्लस आता रेकॉर्ड पण आपल्याकडे फेमसमध्ये आहे, कारण ब्युटीसाठी जर सगळ्यात बेस्ट रेकॉर्ड आहे, फॉरवर्ड 52 आहे, कलर इसेन्स आहे, स्टोक क्रीम पासून ते आपल्याकडे मेकअप फिक्सर पासून सगळं भेटून जाईल.
पाहू शकता यांच्याकडे पार्लरसाठी लागलेले सर्व असे प्रकार आहेत आणि एकदम होलसेल रेटमध्ये आहेत आणि त्यावरती तुम्हाला डिस्काउंट सुद्धा मिळणार आहे. पाहू शकता.
हे पाहू शकता. आणखी काय आहे आपल्याकडे?
स्किन केअरमध्ये सगळं भेटून जाईल तुम्हाला. PSCचं मॉइश्चरायझर आहे, जेणेकरून तुम्ही मेकअपमध्ये यूज करू शकता. डॉट अँड की आहे आपल्याकडे, वेलसीसी आहे, जोविस आहे, बाय the way नंतर न्यूट्रोजेना पण भेटेल, ओलिव्यावी आहे, राहुल फाटे आहे, भरपूर सारे असे ब्रँड भेटून जाईल. आपल्याकडे लॉरियलची पण रेंज आहे, जेणेकरून तुम्हाला भेटून जाईल.
आणि काय स्टार्टिंग प्राइस आहे त्याची?
लॉरियलची तुम्हाला 1850 आहे, त्याच्यावर तुम्हाला डिस्काउंट होऊन जाईल.
डिस्काउंट पण मिळणार आहे आणि एकदम होलसेल रेटमध्ये आहेत, पाहू शकता.
हो. आणि जोवीसवरती तुम्हाला कधीही घेऊन गेलं तरी 20%च भेटेल तुम्हाला डिस्काउंट.
20% डिस्काउंट आहे.
हां,
आता इथे तुम्ही परफ्यूम सुद्धा पाहता, यांच्याकडे परफ्यूम सुद्धा आहेत, पाहू शकता.
आपल्याकडं विक्टोरिया पण आहे, जेणेकरून आता तो फॉर्ममध्ये चालला आहे.
विक्टोरिया
हां, ह्याची प्राईज आहे 2500.
25.
आणि प्लस ज्यांना बिना अल्कोहोलवाला पाहिजे असेल तर हा पण परफ्यूम आहे, जेणेकरून हे आपण स्वतः बनवतो.
हां, काय स्टार्टिंग प्राइस आहे?
1850, 1250, त्याच्यावरती डिस्काउंट होऊन जाईल.
डिस्काउंट पाहू शकता. विविध प्रकारचे परफ्यूम आहे त्यांच्याकडे, पाहू शकता. यांच्याकडे लॅक्मेचे सुद्धा सर्व प्रोडक्ट आहेत, पाहू शकता.
आणि मिनिमिस्ट पण आहे.
आणि याची काय स्टार्टिंग प्राइस आहे?
मिनिमिस्टचे तुम्ही 395 पासून स्टार्टिंग आहे, प्रत्येकावरती तुम्हाला डिस्काउंट भेटेल. लॅक्मेचे पण तुम्हाला जसे पाहिजे तशी रेंज आहे, कमीपासून ते हाय रेंजपर्यंत बसून जाईल तुम्हाला.
पाहू शकता यांच्याकडे लॅक्मेचे सर्व प्रोडक्ट आहेत.
स्किन केअर वगैरे, कलर कॉस्मेटिक सगळंच येईल.
हो,
आपल्याकडे पिलग्रीमचा हा पूर्णपणे काउंटर आहे, सगळी रेंज भेटून जाईल तुम्हाला. प्लस त्याची शॅम्पू पण आहे, जे न्यू लॉन्च झाले असेल ते पण आहे आपल्याकडे, तुम्ही येऊन व्हिजिट करू शकता.
दुकानामध्ये एकदा नक्की व्हिजिट करा. दुकानामध्ये आल्यावर तुम्हाला भरपूर अशी व्हरायटी पाहायला मिळणार आहे. पाहू शकता यांच्याकडे
सेटाफिलची सगळी रेंज भेटून जाईल, बेबीपासून ते आपल्या मोठ्यांची पण भेटून जाईल.
म्हणजे लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्व रेंज आहे तुमच्याकडे, पाहू शकता.
हो,
आणि काय स्टार्टिंग प्राइस आहे याची?
प्रत्येकाची वेगवेगळी प्राइस आहे.
हां,
तुम्ही असं घेतलं, हे ब्राईटनिंग फेसवॉश क्लिन्झर आहे, ह्याची प्राइस तुम्हाला 930 आहे, याच्यावरती 10% डिस्काउंट भेटेल.
10% डिस्काउंट मिळणार आहे.
हा, जर तुम्हाला होलसेल पाहिजे असेल तर त्याच्यात भेटून जाईल तुम्हाला एक्स्ट्रा डिस्काउंट.
त्यांच्याकडे ज्वेलरी सुद्धा आहे, पाहू शकता.
ज्वेलरीचं तिला
पाहू शकता यांच्याकडे ज्वेलरीचे पण खूप सारे प्रकार आहेत, पाहू शकता.
नेकलेस आहे, झुमके आहेत, मिनी मंगळसूत्र आहे.
आणि विक्टोरिया मंगळसूत्र पण आहे, जे की नवीन लॉन्च झाले आपल्याकडे. आणि प्लस मी नाही पाहिले.
आणि पाहू शकता यांच्याकडे मणी मंगळसूत्राच्या वाट्या सुद्धा आहेत. किती सुंदर असे नक्षीकाम केलेलं आहे, पाहू शकता. हे रजवाडीमध्ये आहे का?
हा, यस,
आणि हे रजवाडीमध्ये आहे, पाहू शकता किती सुंदर अशी पेंडन आहे हे. आणि हे सुद्धा पाहू शकता, हे विक्टोरियामध्ये आहे.
विक्टोरिया जे कोण अभी नवीन चालले ना आता ट्रेंडमध्ये
हा, खूपच सुंदर अशी डिझाईन आहे, पाहू शकता. रजवाडी पॅटर्न मध्ये पण तुम्हाला खूप सारे डिझाईन मिळणार आहेत, हे पाहू शकता रजवाडी पॅटर्न मध्ये.
आपल्याकडे. त्याच्यात आपल्याकडे राजवाडी मंगळसूत्र वगैरे पण भेटून जाईल.
ही पाहू शकता रजवाडीमध्येच आहे. सुंदर असं कलेक्शन आहे, एकदा या शॉपला नक्की विजिट करा. आणि सुंदर असे नेकलेस पाहताय तुम्ही रजवाडी पॅटर्न मध्ये.
हे राजवाडीमध्ये हो. आणि तुम्हाला ना ह्याची वॉरंटी गॅरंटी पण आहे. प्लस तुम्हाला 2 वेळेस पॉलिश करून भेटेल आपल्याकडे.
तुम्हाला हे 2 वेळेस पॉलिश सुद्धा करून मिळेल. पॉलिश कमी झाली तर यांच्याकडे पॉलिश सुद्धा करून मिळेल. आणि 2 वर्षाची वॉरंटी आहे याला. पाहू शकता किती सुंदर असे पॅटर्न आहेत, सुंदर असे डिझाईन आहेत. आणि एडी स्टोन मध्ये पण पाहू शकता सुंदर असे नेकलेस
एडिस्टोनचे आपल्याकडं ब्रायडल पण सेट आहे. प्लस तुम्हाला सिम्पल पाहिजे सिम्पल पण भेटेल. वेस्टर्नवरती पाहिजे असतं वेस्टर्नवरती पण भेटून जाईल आपल्याकडे.
पाहू शकता, सुंदर असे डिझाईन आहेत.
हे चोकरमध्ये आहे आपल्याकडे एडिस्टोनमध्ये, जे लेहंगावरती वगैरे घालण्यासाठी. आणि प्लस तुम्हाला ह्याची पॉलिश वगैरे जाणार नाहीये आणि तुम्हाला 2 वेळेस पॉलिश करून भेटेल. गॅरंटी वाईज प्रोडक्ट्स आहेत आपल्याकडे.
पाहू शकता किती सुंदर असं प्रोडक्ट आहे हे.
आणि प्लस त्याची फिंगर रिंग्स पण तुम्हाला एडीमध्ये भेटून जाईल. जर ज्यांना सेपरेट पाहिजे असेल प्रत्येक ड्रेसिंगवर वगैरे, त्यासाठी पण आपल्याकडे फिंगर रिंग आहे.
यांच्याकडे फिंगर रिंग्स सुद्धा आहेत, पाहू शकता किती सुंदर असं कलेक्शन आहे. आता हे पाहू शकता सुंदर असे मणिमंगळसूत्र आहेत, रजवाडी पॅटर्न मध्ये आहेत.
राजवाडे तुम्हाला 1000 पासून स्टार्टिंग भेटून जाईल.
स्टार्टिंग प्राइस 1000 पासून आहे, पाहू शकता.
मिनीमध्ये पण भेटून जाईल तुम्हाला राजवाडी. जर तुम्हाला हेवी पाहिजे असेल तर आपल्याकडे हेवी पण आहे.
यांच्याकडे हेवी सुद्धा मणिमंगळसूत्र आहेत, पाहू शकता. सुंदर अशी डिझाईन आहे, पाहू शकता.
आणि प्लस आपल्याकडे राजवाडीसाठी देण्यासाठी हे पण करंडे आहेत, जेणेकरून गिफ्ट वगैरे देण्यासाठी छान आहे.
पाहू शकता किती सुंदर असं पॅटर्न आहे हे. हे पण राजवाडी पॅटर्न मध्ये आहे.
हे हो, ह्याला पॉलिश करून भेटेल तुम्हाला 2 वेळेस, गॅरंटी वॉरंटी आहे. हे बघा,
आणि ही दुसरी डिझाईन पण पाहू शकता किती सुंदर अशी डिझाईन आहे.
सिंगल सिंगल.
सिंगल मध्ये मिळणार आहे तुम्हाला, तुम्ही 2 पण घेऊ शकता, सिंगल सुद्धा घेऊ शकता.
आता तुम्ही इथे रजवाडी बँगल्स सुद्धा पाहताय, किती सुंदर अशी डिझाईन आहे.
हे बघा, आपल्याकडे कलेक्शन म्हणेल तसे भेटून जाईल आणि प्लस तुम्हाला 1000 पासून ते 800-850 पासून स्टार्टिंग भेटून जाईल.
850 रुपयापासून यांच्याकडे स्टार्टिंग प्राइस आहे. पाहू शकता किती सुंदर अशी डिझाईन आहे.
हे बघा,
आणि यामध्ये साईज पण सर्व मिळून जातील का?
सगळं भेटून जाईल तुम्हाला, प्रत्येक साईज भेटून जाईल. 2 10, 2 8, 2 4, 2 6 सगळं.
आणि यामध्ये तुम्हाला सर्व साईज सुद्धा उपलब्ध आहे त्यांच्याकडे. पाहू शकता सुंदर अशी डिझाईन.
आणि एडी स्टोनचे पण बँगल्स आहेत आपल्याकडे.
पाहू शकता किती सुंदर अशी डिझाईन आहे. आणि यांच्याकडे एडी स्टोन मध्ये पण बँगल्स आहेत, पाहू शकता
हे बघा,
किती सुंदर अशा डिझाईन आहेत, पाहू शकता.
हे सिल्वर मध्ये पाहिजे सिल्वर मध्ये पण भेटेल, एडी स्टोन मध्ये गोल्डन पाहिजे गोल्डन मध्ये पण भेटून जाईल. आणि
हे पण पाहू शकता सुंदर अशी डिझाईन.
याला काय म्हणतात? आपल्याकडे ना ह्या ट्रेंडिंग मध्ये आहे कमलवाले बँगल्स, जेणेकरून याची आपल्याकडे पूर्णपणे ज्वेलरी भेटून जाईल तुम्हाला.
पूर्ण याच्यावर ज्वेलरी पण सुद्धा मिळते का?
हो तुम्हाला हो पाहू शकता त्याची ज्वेलरी.
पाहू शकता. पाहू शकता किती सुंदर अशा हे बँगल्स आहेत. काय स्टार्टिंग प्राइस आहे याची?
प्राइस काय ग प्रीती?
200 रुपयापासून स्टार्टिंग प्राइस आहे. पाहू शकता किती सुंदर असे डिझाईन आहे आणि यामध्ये सर्व साईज तुम्हाला उपलब्ध होणार आहेत.
लोटस लोटस
पाहू शकता किती सुंदर यांच्याकडे व्हरायटी, खूप व्हरायटी आहे पाहण्यासारखी. पाहू शकता
सिंगल कडा पाहिजे असेल राजवाडीमध्ये तर सिंगल कडा पण भेटून जाईल तुम्हाला. जर 6ची बँगल पाहिजे असेल तर 6 मध्ये पण भेटून जाते तुम्हाला.
खूप सारी व्हरायटी आहे यांच्याकडे आणि खूप सारे डिझाईन आहेत, पाहू शकता.
हे बघा, लोटस मध्ये आता ते ट्रेंड मध्ये चालू आहे आपल्याकडे. लोटसची आपल्याकडे ज्वेलरी पण भेटेल, लॉंग सेट पण भेटेल आणि शॉर्ट सेट पण भेटेल. आणि प्लस त्याचे फिंगर रिंग्स पण आहे आपल्याकडे आणि बँगल्स पण भेटून जाईल.
काय स्टार्टिंग प्राइस आहे त्याची?
हे 200 पासून स्टार्टिंग आहे
200 पासून स्टार्ट आहे. पाहू शकता किती सुंदर असं नाजूक असं कलेक्शन आहे हे. पाहू शकता किती सुंदर असे डिझाईन आहे हे.
आणि याच्यावर तुम्हाला 30%
तुम्हाला इयरिंग सुद्धा मिळणार आहे त्याच्यावरती आणि प्लस नेकलेस सुद्धा मिळणार आहे.
हे बघा डिझाईन्स, त्याच्याकडे आपल्याकडे भरपूर डिझाईन्स आहे.
आणि डिझाईन पाहू शकता,
तुम्हाला जसे ड्रेसिंग वरती कलरफुल पाहिजे तसे कलरफुल तुम्हाला भेटून जाईल लोटस मध्ये ज्वेलरी.
यामध्ये कलर सुद्धा मिळणार आहेत तुम्हाला. काय स्टार्टिंग प्राइस आहे याची?
प्रत्येक 440 आहे, त्याच्यावर 35% डिस्काउंट होईल तुम्हाला.
440 रुपये प्राइस आहे आणि त्याच्यावरती तुम्हाला 35% डिस्काउंट सुद्धा मिळणार आहे.
त्याचे कलर वगैरे जाणार नाही, गॅरंटी वाईज आहे.
तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा आणि ह्या शॉपला नक्की व्हिजिट करा.